नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वारकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी पाहणार आहोत आणि महाराष्ट्र सरकारने वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा अधिकृत जी आर म्हणजे शासन निर्णयसुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. म्हणजेच आता वारकरी महामंडळ कधीही स्थापन होईल. आता हे महामंडळ स्थापन झाल्यानंतर वारकऱ्यांना याचा काय फायदा होणार आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबत आता चौदा जुलै दोन हजार चोवीस या दिवशीचा शासन निर्णय आहे. प्रस्तावना वगैरे आपल्यासाठी महत्त्वाची नाही आहे. आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की याच्यामधून वारकऱ्यांना काय फायदा होणार आहे, कोणकोणत्या सोयीसुविधा मिळणार आहेत, ही माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरिता व कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या महामंडळामार्फत पुढील योजना लागू करण्याचे प्रस्तावित करण्यात येत आहे. आता कोणकोणत्या योजना आहेत ते पहा. तर सुरुवातीला महामंडळाची रचना काय असेल, तर मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचं मुख्यालय पंढरपूर येथे असेल. आता पंढरपूर या ठिकाणीच मुख्यालय काय असेल याचं कारण काही तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, कारण वारकऱ्यांचे प्रमुख आपले जे विठ्ठल आहेत किंवा पांडुरंग आहेत ते पंढरपूरलाच असतात, म्हणून या वारकरी महामंडळाचं मुख्यालयसुद्धा पंढरपूर येथे असेल. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येईल. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे भागभांडवल पन्नास कोटी इतके असेल, म्हणजे पहा पन्नास कोटी रुपये या महामंडळाला दिले जातील. आता महामंडळाचं कार्य काय आहे, तर शेकडो वर्षांपासून पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची पायी दिंडीच्या माध्यमातून वारी करण्याची पवित्र परंपरा महाराष्ट्रात आहे. सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास, कीर्तनकार व वारकऱ्यांना अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा इत्यादी सोयीसुविधा पुरवण्याकरिता व कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या महामंडळामार्फत वारकरी, कीर्तनकार, तीर्थक्षेत्रांसाठी सोयीसुविधा पुरवण्याबाबत कार्य करण्यात येईल. म्हणजे याचा फायदा कोणाकोणाला होणार आहे, तर वारकरी, कीर्तनकार, तीर्थक्षेत्र जे आहेत आपले वार आपल्या याच्याशी संबंधित कशाशी आपला जो तर वारकरी संप्रदायाशी संबंधित जे तीर्थक्षेत्र आहेत तिथे सोयीसुविधा पुरवणे हा सुद्धा याचा उद्देश आहे. आता महामंडळाच्या प्रस्तावित योजना कोणकोणत्या आहेत ते पहा. तर महाराष्ट्र राज्यातील वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी व प्रश्न सोडवणे, सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गांची सुधारणा करणे, आपल्याकडे जे काही पालखी मार्ग आहेत त्यांची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन करण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच देण्याबाबतही कार्यवाही करण्यात येईल. वारकरी भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्याकरिता म्हणजे त्याच्यामध्ये टाळ, मृदुंग, वीणा इत्यादी अनुदान देण्याची कार्यवाही करण्यात येईल. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना राबवण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात येईल. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड, अगस्त्य ऋषी संत सावतामाळी समाज मंदिर, अरंद, तालुका मांढा तालुका माढा, जिल्हा सोलापूर व इतरही तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यात येईल. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषणमुक्त करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. सर्वात आधी इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त झाली पाहिजे, कारण फेसाळलेलं पाणी तिथे येतं पहा. परंपरेने महिन्याची पायीवारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेंशन योजना सुरू करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. बरेच जण आहेत की परंपरेनं महिन्याची पारी पायीवारी करतात, त्यांना ही वारकरी पेंशन योजना लागू होणार आहे. त्याच्यानंतर संपूर्ण भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रचार व प्रसार करणारे पूज्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी या संस्थेत विद्यार्थ्यांना फी नाही व शिक्षकांना वेतन नाही आणि कोणतेही शासकीय अनुदान नाही. या व अशा इतर संस्थांना कीर्तन भवन, शिक्षण वर्ग, भजन हॉल या विकास कामांकरिता भरीव निधी देण्याबाबतची कार्यवाही महामंडळाकडून करण्यात येईल. संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, कंसात धाराशिव येथे पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा सभा मंडपासाठी निधी मंजूर करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर पालखी मार्ग व समाधीस्थळ याकरिता मंजूर झालेल्या निधीबाबत पुढील कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूने घाट विकसित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे मसोबा मंदिर ते विप्रदत्त घाटापर्यंत चंद्रभागेवरती पादचारी मार्ग अथवा झुलता पूल तयार करण्याची कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथील पासष्ट एकरमध्ये कॉन्क्रिटीकरण व दिंड्यांसाठी मोठे वेगवेगळे कक्ष उभारावे, त्यास नाममात्र शुल्क आकारण्यात यावे. या जागेव्यतिरिक्त पालख्या वाऱ्यांच्या पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व मार्गांवर पंढरपूर शहराजवळ वारकऱ्यांच्या दिंड्यांसाठी, फडांसाठी तसेच त्यांच्या सोयीसुविधांसाठी भूसंपादन करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. सर्व पालखी सोहळ्यांचे मार्ग व्यवस्थित करून प्रतिवर्षी त्याकरिता सर्व व्यवस्था करण्याकरिता कायमस्वरूपी निधी मंजूर करण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकरी किंवा भाविक तसेच दिंडीच्या वाहनांना टोल माफ करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. हा एक चांगला निर्णय आहे. त्याच्या पुढे पहा, महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था, प्रसाधनगृहे, वस्त्रांतर व इतर अनुषंगिक सोयीसुविधा पुरवण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. महामंडळाकरिता आवश्यक पदे व आर्थिक तरतूद, स्वतंत्र लेखाशीर्षे याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून स्वतंत्ररित्या कार्यवाही करण्यात येईल. सद्यस्थितीत महामंडळ कार्यान्वित करण्याचा खर्च विभागाच्या ज्येष्ठ नागरिक योजनांच्या लेखाशीर्षामधून करण्यात येईल. महामंडळाची कार्यनियमावली आणि तदनुषंगिक इतर आदेश यथावकाश निर्गमित करण्यात येतील. अशा पद्धतीनं ही योजना आहे पहा. आणि या योजनेचा फायदा कोणाला होणार आहे, कसा होणार आहे, सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.